Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
जे फुटवे झाले, जो जेठा कोंब आला तोच झाला.
हां, बर.
त्याच्यानंतर त्याला फुटवे फुटत नव्हते. आळवणी दिली प्रथम, त्यानंतर इतका बेस्ट रिझल्ट आला. प्रथमतः त्याचे सगळे फुटवे फुटले जास्त प्रमाणात. फवारणी केल्यानंतर काळोखी ऊसाची एकदम काळोखी वाढली आणि कॅनोपी वाढली, पानाची साईज रुंदी पूर्णपणे वाढ झाली.
की खडकाळ जमीन सुद्धा आपल्याला ऊस आपण चांगला आणू शकतो.
रासायनिक आणि जैविकचा एवढा मोठा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जैविक औषधं स्वस्तात पण आहे आणि रिझल्ट पण भारी.
आणि रिझल्ट पण येऊन जातात.
रासायनिकच्या तुलनेत जैविक हे 10 पट भारी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे रामा ॲग्रोटेकचे <clears throat> प्रतिनिधी हे बांधवर प्रत्येक 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला व्हिजिट हे करणार म्हणजे करणार.
करणार. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण ऊसाला आपलं तुम्ही Rama Agrotech कंपनीचं तुम्ही औषधं वापरली, मग तुम्हाला किंवा वापरण्याआधीचा आणि वापरल्यानंतर तुम्हाला फरक काय वाटला वापरण्याआधीचा?
आम्ही लागवड केल्यानंतर प्रथमतः एक निदर्शनास आढळून आलं का जे फुटवे झाले, जो जेठा कोंब आला तोच झाला.
हां, बर
त्याच्यानंतर त्याला फुटवे फुटत नव्हते, एकदम त्याची ग्रोथ थांबली आणि पातळही झाला.
बर
उगवताना उगवण क्षमता एकदम पातळ झाली.
बर.
त्यानंतर रूट मॅजिक आणि नॅनोशक्तीचा आळवणी दिली प्रथम. त्यानंतर इतका बेस्ट रिझल्ट आला. प्रथमतः त्याचे सगळे फुटवे फुटले जास्त प्रमाणात, जेठा कोंबही वाढला आणि पूर्ण फुटवे झाल्यानंतर सगळा सेटअप झाला ऊस. त्यानंतर आम्ही स्टीम ग्रो आणि रामागोल्ड याची फवारणी केली. फवारणी केल्यानंतर काळोखी ऊसाची एकदम काळोखी वाढली आणि कॅनोपी वाढली, पानाची साईज रुंदी पूर्णपणे वाढ झाली आणि एकदम मस्त प्लॉट आला.
आणि खडकाळ मातीत पण ऊस आपण चांगल्या प्रकारे पिकवला.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची जमीन ही खडकाळ स्वरूपातली मुरमाटी जमीन आहे.
दाखवा सर थोडे हातात.
म्हणजे आपलं हे खारवट जमीन म्हणतो आपण, खारवट जमीन म्हणतो ना, तर खड्या जमीन म्हणतो आपण, ऐकून त्याला.
हा, टोटल टोटल खडे जमीन.
हा
म्हणजे आपण म्हणतो ना असं ऊस असलं बागायत जमीन कसं जातो बा, तसं त्या टाईप ऊस आलेला आहे. मग एवढ्या म्हणतो आपण की खडकाळ जमीन सुद्धा आपल्याला ऊस आपण चांगला आणू शकतो, बरोबर आहे का?
हो, 100%.
इथं पाणी दिलं म्हणजे दुसऱ्या दिवशी वाळतं, अशी जमीन आहे.
आज पाणी दिलं तरी 2 दिवसाच्या आत परत पाणी द्यावं अशी परिस्थिती या ठिकाणी. तरी पण केवळ रामा ॲग्रोटेकच्या कंपनीचं प्रोडक्टमुळं आणि जैविक शेतीच्या आधारावर पूर्णपणे.
आता आपला राहुरी तालुका हा ऊसाच्या बाबतीत फेमस तालुका आहे. ऊस असेल कापूस असेल, तर आता हे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकतात?
हो, इतर शेतकऱ्यांना नक्कीच सल्ला देईन की रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरा किंवा जैविक औषधं वापरा, जैविक शेती करा, एकदम उत्तम प्रकारे रिझल्ट आहे.
आणि आतापर्यंत आपण 2 आळवण्या दिल्या. आता आपला खर्च आणि रासायनिकचा खर्च आणि 5 महिन्यातला आलेला रिझल्ट याची खूप मोठी तफावत आहे.
तफावत 100%.
तुम्हाला किती फरक वाटतो या दोन्हीमध्ये, रासायनिक आणि
म्हणजे रासायनिकपेक्षा योग्य आहे का जैविक करणं का रासायनिक योग्य आहे का? तुम्हाला खर्चामध्ये फरक काय वाटला दोन्हीमध्ये?
जैविक 100% योग्य आहे.
हम्म.
त्याचे दोन कारण, एक तर आपल्या शेतीला कुठल्याही प्रकारचा धोका नाही, एकदम भुसभुशीत जमीन होते आणि पूर्णपणे निरोगी राहते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला आजच्या काळातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च आणि नफा.
खर्च, नफा
औषधांमुळं रासायनिक आणि जैविकचा एवढा मोठा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जैविक औषधं स्वस्तात पण आहे आणि रिझल्ट पण भारी.
आणि रिझल्ट पण देऊन जातात.
रासायनिकच्या तुलनेत जैविक हे 10 पट भारी,
नाही, बरोबर आहे.
आणि तुम्हाला खर्च पण कमी लागला.
खर्च पण कमी लागला.
तुमचं म्हणणं आलं, तुम्ही एक पॉईंट म्हणले, तुम्ही म्हणले आपल्या या रामराटीच्या औषधं वापरल्यामुळं जमीन अशी मोकळी झाली, बरोबर आहे का?
हो,
एकदम भुसभुशीत जमीन झाली, म्हणजे माती एकदम मोकळी झाली.
100% माती मोकळी झाली.
म्हणजे
आणि एवढं खडकाळ जमीन आहे सर, तरी पण आपली माती सहज निघाली.
रासायनिकमुळं काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीत ह्या बॅड बॅक्टेरियापेक्षा युजफुल बॅक्टेरिया, युजफुल जीवाणू सगळ्यात महत्त्वाचे असते.
बरोबर आहे.
आणि रासायनिक ना जे जीवाणू आपल्या सूक्ष्म जीवाणू ऊसासाठी उपयुक्त आहे किंवा पिकासाठी उपयुक्त आहे, ते रासायनिक ना मरून जातात,
सूक्ष्म जीवाणू असते आपले, बरोबर, उपयुक्त असतात ते, बरोबर.
मरून जातात,
पण जैविक ना त्यांची वाढ होते आणि प्लस योग्य रीतीनं म्हणजे कुठल्याही प्रकारचा जमिनीला धोका नाही,
हां.
धोका नाही.
पिकाला नाही. आणि
हा, म्हणजे आपलं Rama Agrotech नेहमी शेतकऱ्यांना बांधा येऊन सांगतो, शेती तुमची, खात्री आमची. आणि हे ब्रीदवाक्य खरं आहे का नाही?
100% खरं आहे.
तर मला एक तुम्ही एक युवा आहे, आम्ही पण एक युवा आहे. आता युवा काय कॉलेज झालं त्याच्यानंतर तो काय म्हणतो, मला एक 10-5 हजाराचा जॉब पाहिजे.
जॉब पाहिजे.
आता तुम्ही स्वतः MSc Botanically, तुम्ही तरुणांना काय सल्ला देऊ शकता?
botany.
अशी जर शेती पिकवली तुम्ही, बरोबर आहे की नाही, तर काय सल्ला देऊ शकता तुम्ही तरुणांसाठी?
माझं नाव नचिकेत खिलारे, राहणार कुरणवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. माझं शिक्षण MSc botany आहे, पण उच्च शिक्षित असूनही नोकरीकडे न वळता मी शेतीकडे मार्ग निवडला. जैविक आणि त्यात की खास जैविक शेतीकडे मार्ग निवडला. आज एकूण 8 एकर क्षेत्र आहे, पण त्या क्षेत्रावर जवळपास संपूर्णतः जैविक शेतीचा प्रयत्न चालू आहे.
बर. हां.
पूर्णपणे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून त्यांच्या शेतकरी प्रतिनिधी त्यांच्यामार्फत आमचं योग्य प्रकारे नियोजन चालू आहे.
कंपनी प्रतिनिधी.
आणि तुम्ही आता
आणि
इतर
प्रथमतः युवकांना एवढंच सांगेन की नोकरी मागं धावता, तिकडं दुसऱ्याच्या हाताखाली काम करता, आपल्या शेतीत काम केलं तर फायदाच आहे आणि जैविक पद्धतीनं केलं तर अजून फायदा आहे. उत्पादनातही वाढ आहे, योग्य प्रकारे नियोजनही होते, कमी खर्च येतो. फक्त थोडंसं मार्गदर्शन असलं ना, योग्य मार्गदर्शन पाहिजे, कंपनीचं मार्गदर्शन घ्या,
योग्य मार्गदर्शन पाहिजे, प्लॅनिंग पाहिजे, संगत चांगली
संगत
संगत चांगली पाहिजे,
लागेल. कारण चांगल्या कंपनी संगत आता कसं माहिती आहे का, आमचा Rama Agrotech group असा आहे की चांगल्या संगत ठेवली तर आपल्या शेतीमध्ये बदल व्हायला काही म्हणजे वेळ लागणार नाही.
म्हणजे कसं आहे, मार्ग
वेळ लागणार नाही
म्हणजे शेती करता सर आपले रामा ॲग्रोटेकचं संगत आपल्याकडे चांगली आहे की नाही
100%. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रामा ॲग्रोटेकचे <clears throat> प्रतिनिधी हे बांधावर प्रत्येक 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला व्हिजिट हे करणार म्हणजे करणार
करणार,
करणार आहे.
आणि योग्य ते मार्गदर्शन देणार, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
म्हणजे मला इथलच्या सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे, मार्गदर्शन जर योग्य असेल तर फरक असा तुम्हाला नक्की दिसेल.
हा,
आम्ही बांधा येऊन काम करतोय आणि अशाच पैसे वाचतात.
पैसे पण वाचतील, रिझल्ट चांगला भेटेल. बरोबर आहे ना?
शेतकऱ्यांना काय होतं आता, अजून एक गोष्ट आहे, जर दुकानात गेलं आपण एक औषध खरेदी करणार, रासायनिक औषध आणणार, ते आपण मारणार, तो प्रतिनिधी आपल्याला येणार नाही तुमचा रिझल्ट आला का गेला, तुमचं पीक किती पट चांगलं आलं किंवा काय रिझल्ट आला. पण जैविक रामा ॲग्रोटेकचे जे <clears throat> प्रतिनिधी ते कंटिन्यू 15 दिवसाला व्हिजिट देतात, तुमचा रिझल्ट पाहतात, ते स्वतःच्या डोळ्याने रिझल्ट पाहून शेतकऱ्याला योग्य ते सल्ला आणि लगेच पुढचं शेड्यूल पण त्यांचं तयारी राहते.
बरोबर. पुढचं शेड्यूल पण देतात लगेच, पुढचं शेड्यूल काय द्यायचं देतात. म्हणजे काय पुढचा डोस दिला पाहिजे, त्यानंतर आपल्या पिकामध्ये चांगली ग्रोथ होऊन जाईल.
म्हणजे आपण आता 5 महिने झाले, बरोबर आहे का नाही, आपण सर्व चालू करून आतापर्यंत माझे किती विजिट झाले असं समजा ह्या बांधावर?
हो, आतापर्यंत साधारणतः 5 महिने 15 दिवसाला एक जरी धरली तर कमीत कमी 10 ते 12 व्हिजिट. शेतकरी मित्रांनो, प्रथमतः ज्यावेळेस आपण आळवणी करतो किंवा हे <clears throat> औषधं पाण्यातून सोडले जातात, शेतकऱ्यांचा भ्रम काय होतो की त्यासाठी ठिबक सिंचन पाहिजे किंवा त्याशिवाय आपल्याला आळवणी करता येणार नाही किंवा लिक्विडचे औषधं सोडता येणार नाही. पण तो त्या <clears throat> बाबतीत अपवाद आहे किंवा फ्लोनी सुद्धा आपण योग्य रीतीने औषधं सोडू शकतो. आणि आज हा प्लॉट एकदम मुरमाटी माती, जमिनीही खडकाळी, पण त्यावर आम्ही ठिबक न वापरता फ्लोने औषध सोडलेले, पूर्णपणे फ्लोने औषध सोडले, तरी पण आज फ्लोने औषध सोडल्याचा रिझल्ट बघू शकता आपण.
ऊसाची क्वालिटी पण चांगली आहे,
क्वालिटी पण चांगली.
क्वालिटी चांगली
86-032 आहे, पण हा पण एका पूर्णपणे कलरला पण चांगला एकदम,
सर ज्या वेळेस मातीला येत होते यांनी मला कॉल केला होता, म्हणे आम्ही मध्ये नागरिक हाकतो ना आपण, ती तिथं मुळ्या दिसल्या होत्या.
हो.
हो,
म्हणजे
आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे रूट मॅजिक आणि नॅनोशक्ती यांचा वापर केल्यानंतर आम्हाला मूळ कंप्लीट एक दोन्ही बाजूंना एक एक फूट लांब आढळले.
एक एक फुटापर्यंत.
ज्यावेळेस आम्ही बैल मशागत केली त्यावेळेस आम्हाला आढळून आलं की मुळं झाडाचे जे मुळे ते अतिशय लांब आलेले आहे आणि मुळांची संख्या जास्त आहे. मुळांची संख्या जास्त, ऑटोमॅटिकली त्यांचे खाद्य खाण्याची संख्या हा
तर काम करणारी संख्या सैन्य आहे ना समजा आपण म्हणतो, जेणेकरून जीवाणूच्या संख्या आता बऱ्याच ठिकाणी गांडूळ सुद्धा आले असेल वरती, कारण मग सर आपलं सैन्य ते खाली काम करणार आहे.
100% सैन्य
त्यामुळे आपण रासायनिक न वापरता जर आपलं रामायण समजा वापरलं तर आपलं सैन्य मारणार नाही, सैन्य वाचणार आपलं.
सैन्य वाचणार.
सैन्य वाचलं म्हणून सर आपलं तुमच्या पिकाची ग्रोथ दिसते आज.
ग्रोथ दिसते.
म्हणून रासायनिक न वापरता, जास्त युरिया न वापरता, आज आपलं रासायनिक न वापरता रामाचे आपले प्रोडक्ट आपले वापरणं गरजेचं आहे. तर ते मित्रांनो, आपला नचिकेत खिलारे सरांनी आपल्याला आपल्या ऊसाबद्दल, त्यांच्या ऊसाबद्दल त्यांनी चांगली मुलाखत दिली आणि त्यांच्या ऊसाला आपलं आता इथून पुढे मार्गदर्शन राहणारच आहे पुढील म्हणजे. आणि एक महिन्यानंतर आपण परत आपण ऊसाची शूटिंग परत घेणार आहे आणि याचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही दर महिन्याला आम्ही टाकत चालणार, जेणेकरून आजच्या ऊसाची समजा आज हाईट आहे जवळजवळ 10 ते 12 फूट आहे सर, बरोबर आहे का?
हो.
ऊसाची हाईट आज आपला ऊस 10 ते 12 कांडे ऊस आहे, काही ठिकाणी आपला 8 कांडीवर आहे, काही ठिकाणी 5 कांडीवर समजा नाही का ॲव्हरेजली. तर आपण प्रत्येक महिन्याला तुमच्या ऊसाची आपण एक रेव घेणार, जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत आपल्याला लाईव्ह दाखवायचं. आजच्या आपल्या समजा आजचे जून 2024चा हा व्हिडिओ बनला आहे, तर आज आपण 10 ते 12 फुटापर्यंत आपली हाईट आहे आणि येत्या आपण दर महिन्याला आपण शूटिंग घेणार आहोत. आणि सरांचा जो ऊस आहे तर हार्वेस्टिंगपर्यंत सरांचा किती ऊस भरतोय, किती टनाचा ऊस भरतो समजा आहे का नाही, जेणेकरून सरांच्या आता सर्व बोलले आम्ही मागच्या वर्षी पण ऊस केला होता, तर मागच्या वर्षी त्यांनी काहीतरी 40 ते 45 टन मी उत्पन्न आतापर्यंत काढले. सरांची हिस्ट्री आजपर्यंत त्यांनी 40-45 टन ऊस काढले, बरोबर आहे का? तर सरांचं म्हणणं आहे की आता ऊसाच्या प्रमाणे वाढीप्रमाणे तर एक आपल्या 60 ते 60 म्हणजे काय अडचण नाही, 60 म्हणजे तुमचं 20 टनाच्या ॲव्हरेज वाढ समजत
हा 60 ते 65 प्लसच राहणार. पण
ॲव्हरेज वाढले.
आपलं आहे का नाही.
Rama Agrotech मुळे 20 टने जाऊन आवरेज 100% वाढणार.
तुम्हाला आता अपेक्षा म्हणजे किंवा ते खात्री खात्री हा म्हणजे ऊसाच्या वाढीनुसार, ग्रोथनुसार, पानाच्या रुंदीनुसार तेव्हा तुम्हाला असं वाटतंय की हे 100% आपण 60 टनाच्या पुढे आपण क्रॉस होणार आपण
आताच अपेक्षा आहे, खात्री 100% उत्पादन काढणार.
आणि असेच युवा शेतकरी, तुमच्यासारखे युवा शेतकरी जर मार्केट शेतीमध्ये उतरली, माती आणि नाती जपायला आपल्याला काहीच
नाही.
वेळ लागणार नाही,
वेळ लागणार नाही. तर
आता आपल्याला एक आपलं आव्हान आहे की जेणेकरून आता शेतकऱ्यांना रासायनिक न करता आपला जैविक आपलं शेती करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला काळाची गरज आलेली आहे.
काळाची गरज आहे.
काळाची गरज झाली.
कारण आपल्याला रासायनिक वापरून वापरून जमिनीचा आपला पोत खराब होत चाललाय.
100% पोत खराब झाला.
तर आपल्याला फक्त एकमेव पर्याय म्हणजे मार्केटमध्ये, कारण आपण म्हणतोय रिझल्ट दाखवणारी कंपनी म्हणजे Rama Agrotech तर करू शकते.
agrotech 100%.
धन्यवाद. त्या वेळेबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद,
असंच आम्हाला सहकार राहून द्या. आम्ही तुमच्या प्लॉटवरती येऊन आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही तुम्हाला काय मार्गदर्शन करायचंय ते करणार. धन्यवाद सर.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.